अतिक्रमणाच्या नावाखाली वृद्ध, स्त्रिया व बालकांना मारहाण तसेच धार्मिक स्थळाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना कठोर शिक्षा द्या, आर्णीतील मुस्लिम समाज बांधवांची मागणी. विशालगड येथील अतिक्रमण काढण्याच्या नावावर सरकार व प्रशासनाच्या कोणत्याही आदेशाला न जुमानता विशालगडापासून 3 किलोमीटर दूर असणाऱ्या गजापूर येथे मुस्लिम समाजाच्या घरावर तसेच धार्मिक स्थळावर हल्ला करून धार्मिक स्थळाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना कठोर शासन द्या, अशा आशयाने निवेदन समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने माननीय तहसीलदारांना माननीय ठाणेदार यांच्या उपस्थितीत देण्यात आले. कोणत्याही प्रकारच्या अतिक्रमणाशी दूरवरचा संबंध नसताना फक्त मुस्लिम देशातून महाराष्ट्रात दंगली व्हाव्या या हेतूने हे प्रकरण घडविण्यात आले आहे. सदर प्रकरणाला कारणीभूत संघटना, राजनेते तसेच प्रशासन यांच्याबद्दलही यावेळी रोष व्यक्त करण्यात आला. ही अप्रिय घटना शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्राला, त्यातच कोल्हापूरसारख्या शांतिप्रिय जिल्ह्याला काळीमा फासणारी आहे. अशा घटना वारंवार होत असल्याने मुस्लिम समाजाचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास ढासळत चालला आहे. शिवाय हा प्रकार दोन समाजातील तेढ वाढवणारा आहे. सदर घटनेला जबाबदार सर्व गुन्हेगारावर कठोर कारवाई करून सरकार आणि प्रशासनाने यामध्ये नुकसान झालेल्या तसेच जखमी झालेल्या सर्व नागरिकांवर योग्य उपचार करावे आणि नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. त्यावेळी आर्णीचे माजी नगराध्यक्ष आरिज बेग, माजी उपनगराध्यक्ष कादर इसानी, फारुख धारीवाला, ॲडव्होकेट जावेद शेख, खालिक खान, फिरोज बेग, रफिक सरकार, मौलवी साजिद, सुफी रिजवान, राजीक कुरेशी, अकबर खान, सय्यद नौशाद अली, आबिद फानन, शफी मलनस, जाकीर सोलंकी, इस्राईल शेख, अमजद खान, अल्ताफ भाटी, अक्रम शहा, जफर शेख, आरिफ शेख, जफर खान, सुलतान शेख, आरिफ खान, अली खान आणि शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गडावर जो प्रकार झाला, ते उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना तो प्रकार आपल्याला माहीत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यावर कसल्याही प्रकारचं कोणत्याही धर्माचं जर अतिक्रमण होत असेल आणि त्याच्यामध्ये किल्ल्याचे पावित्र्यता भंग होत असेल, त्याचं समर्थन कोणीच करणार नाही. ते अतिक्रमण काढल्याच गेलं पाहिजे. पण त्याची एक पद्धत आहे, प्रशासनानं कारवाई करायला पाहिजे. ती कारवाई प्रस्थापित असताना या अतिक्रमणाचा मुद्दा करून महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम दंगली पेटण्याकरिता जो षडयंत्र करण्यात आला आणि अतिक्रमणाचा अजिबात भाग नसणारा गजापूर गाव, दर्गा, मस्जिद यांना ज्या पद्धतीनं टार्गेट करण्यात आलं आणि महिलांना, वृद्धांना, लहान बालकांना टार्गेट करण्यात आलं, ते निंदनीय आहे. याचा आम्ही सगळे लोक निषेध करतो. या सर्वच्या सर्व गुंडांना, कोणी त्याच्यात मोठा असेल लहान असेल, त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हे मूकदर्शक म्हणून बघणारं जे प्रशासन आहे हल्ला होत असताना, त्यांनासुद्धा शिक्षा झाली पाहिजे ही मागणी आहे. आणि ज्यांचं नुकसान झालं त्यांना भरपूर प्रमाणात नुकसान भरपाई शासनाने दिली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय ठाणेदार साहेब दोघांनी निवेदन दिले. धन्यवाद.